Kuthe lapla re deva kuthe lapla, Kuthe lapla re deva kuthe lapla, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कुठे लपला रे देवा कुठे लपला, कुठे लपला रे देवा कुठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. मंदिरात गेले भजनात आले, मंदिरात गेले भजनात आले, कीर्तनात पाहिले नाही दिसला, कीर्तनात पाहिले नाही दिसला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे गेला रे देवा कोठे लपला, कोठे लपला रे देवा कोठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. डोंगरात गेले वनात आले, डोंगरात गेले वनात आले, रानात पाहिले नाही दिसला, रानात पाहिले नाही दिसला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देवा कोठे लपला, कोठे लपला रे देवा कोठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. काशीला गेले द्वारकेशी आले, काशीला गेले द्वारकेशी आले, चारधाम पाहिले नाही दिसला, चारधाम पाहिले नाही दिसला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देवा कोठे लपला, कोठे लपला रे देवा कोठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. एका जनार्दनी पूर्ण कृपेने, एका जनार्दनी पूर्ण कृपेने, संत जनाबाईच्या हृदयी दिसला, संत जनाबाईच्या हृदयी दिसला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला. कोठे लपला रे देवा कोठे लपला, कोठे लपला रे देवा कोठे लपला, तुला शोधून शोधून माझा जीव थकला. तुला शोधून शोधून माझा जीव थकला.